आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
उरण इस्लामपूर शहरातील कासेगाव एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमती कुसुमताई राजारामबापू पाटील आरोग्य केंद्राचा उद्घाटन सोहळा सोमवारी दिनांक 16 सप्टेंबर रोजी पार पडला. या आरोग्य केंद्रासाठी कृष्णा विश्वविद्यापीठ, कृष्णा हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर कराड यांच्या विशेष सहकार्यातून या आरोग्य केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. आमदार जयंत पाटील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झाले. कृष्णा हॉस्पिटल कराडचे सर्वेसर्वा डॉक्टर सुरेश बाबा भोसले यांची यावेळेस प्रमुख उपस्थिती होती. या आरोग्य केंद्राद्वारे सर्वसामान्यांना सर्व प्रकारच्या औषधोपचारांच्या सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत. विभागातील एकही माणूस वैद्यकीय सोयीसुविधेपासून वंचित राहू नये या उद्देशाने प्रतीक पाटील यांच्या प्रयत्नातून हे आरोग्य केंद्र उभारण्यात आले आहे, अशा भावना आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केल्या.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.